माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांसाठी शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना अजून दोन योजनांचे पैसे मिळणार आहेत. ज्याप्रमाणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना दीड हजार रुपये आर्थिक मदत दिली जात आहे, त्याचप्रमाणे अजून दोन सरकारी योजनांचा लाभ लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मिळणार आहे. त्यामधील एका योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या दोन योजनांपैकी एक जी योजना आहे तिचे नाव आहे उद्योगी महिलांच्या पंखांना बळ देणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना. ही योजना महिलांमध्ये आत्मनिर्भरता आणि व्यावसायिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजनेअंतर्गत महिलांना व्यवसायासाठी पंचवीस लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांची व्यवसाय करण्याची इच्छा आहे, त्यांच्याकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी चांगल्या चांगल्या कल्पना आहेत, परंतु पैशांच्या अभावी त्यांनी त्यांचे व्यावसायिक बनण्याचे स्वप्न पूर्ण करता येत नाही. त्यामुळे सरकार स्वतः स्टार्टअप सुरू करण्यासाठी महिलांना पंचवीस लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत करणार आहे. ज्या महिलांना आपला स्वतःचा उद्योग उभा करायचा आहे आणि आपली आर्थिक स्थिती बदलायची असेल, अशा महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या योजनेचा लाभ मिळणार आहे.